बोईसर तारापूर एम आय डी सीत प्रदूषण वाढत असून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष करत असल्याने आज बोईसर मधील स्थानिक तरुणांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बोईसर यांच्या कार्यालयाचं श्राद्ध घातलं सर्व पित्री अमावासाच्या मुहूर्तावर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचं श्राद्ध घालत या तरुणांनी अनोखं आंदोलन केलं असून सध्या बोईसर तारापूर एम आय डी सीत मोठ्या प्रमाणावर प्रदूषण वाढत असताना देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या प्रदूषणकारी कारखान्यांना पाठीशी शिकारत असल्याने या तरुणांनी श्राद्ध घालताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळावर गंभीर आरोप केले आहेत नमस्कार मी अभिनय चौधरी आज आम्ही आलेले उपप्रादेशिक कार्यालय महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या कार्यालयाचा सर्व पित्र अमवाशाच्या निमित्ताने श्राद्ध घातलेला आहे कारण हे जे अधिकारी आहेत राजू वसावे आणि त्यांची टीम हे कधीही फोन उचलत नाही सुट्टी असो काही असो तुम्ही कधी पण त्यांना फोन ट्राय करा आपल्या सर्वसामान्य माणसांचा कधी फोन लागत नाही त्यासाठी त्यांच्या नावाचाच आज आम्ही श्राद्ध घातलेला आहे की जेणेकरून देव वरती त्याला नेल्याच्या नंतर राजू वसावेला कृपया करून नरकात तरी जागा देऊ नये नरकात जागा दिली तरी ते सोडलेलं केमिकल आहे त्याच्यातच त्याला डुब बु बुडवा त्याला तेव्हा समजेल की इकडचे स्थानिक आणि आम्ही लोक कसे जगतात तुम्ही कदाचित आमच्या गावात येऊन बघितलं तर कवळी कवळी झाडं जी पालव्या फुटलेल्या आहेत सर्व पेटलेली आहेत काही जिवंत झाडं मेलेली आहेत राजू वसावे आणि त्यांच्या टीमला आम्ही वारंवार कळवत असतो तुम्ही तिकडे बघू शकता आम्ही नारळ फोडलेला आहे त्या हवेची गुणवत्ता तपासणाऱ्या गाडीची कडे त्या गाडीला पण आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिलेली आहे कारण ती गाडी आज कितीक महिन्यापासून जागेवर उभी असते त्यांना आम्ही कॉल करतो सिंग साहेबांना कॉल करतो पण सिंग साहेब काय त्यांच्या माणसांना